बाळकाच्या परी आहे. बघा, हे जे ज्ञान आहे, कुठलं ब्रह्मज्ञान, ते थेट देवाच्या तोंडून आलेलं आहे. देवा करवी हे निर्माण झालेलं आहे. वेद, अनेक वेद निर्माण झाले, ते थेट देवानेच निर्माण केलं. कशासाठी? जगाच्या कल्याणासाठी हे वेद निर्माण झाले. मग ह्याच्यामध्ये इतकी शुद्धता आहे. बघा, तुम्ही कोणतेही पुस्तक काढून बघा, त्याच्यामध्ये काय ना काय क्युरी सापडते. जे वेद निर्माण झालं ह्याच्यामध्ये क्युरी सापडणार नाही. कुठलं जर ज्ञान आहे ह्याच्यामध्ये, ह्या ज्ञानावर PhD सुद्धा लोक करणार आहेत. इतकं एक गूढ ज्ञान भगवंताने आपल्यासाठी हे भांडार खुली केलेलं आहे. मान अपमान सुटे साहे सांडून सोहे देहाभिमानी. हे ज्ञान घेत असताना त्या साधकानं काय केलं, हा देहाभिमान बाजूला काढला. कारण देहाभिमान ह्या गोष्टी परमार्थात चालत नाहीत. कारण अभिमान, प्रत्येक गोष्ट मी केली. शास्त्र, वेदशास्त्र काय म्हणते, तू मी केलो म्हणत असेल तर तू कुठल्याच मापात बसत नाही. कारण जे केलं भगवंताच्या कृपाशासन जे घडलं, कृष्णार्पण करायला पाहिजे, पण आपण कृष्णार्पण करत नाही. चांगलं झालं की मी केलं आणि वाईट झालं की त्या देवाने केलं, त्या देवाच्या डोक्यात खापर पडायला गडी मोकळा. निज नैष्कर्मे अतिकुशल परी कर्म जडायसा केवळ, कर्मे आचरे तो सकळ कोठेही विकळ दिसो निधी. का निष्कर्म, आपण कर्म करत असताना कोणतेही मनात शंका कुशंका न ठेवता दैनंदिन आपण जे कर्म त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये केलेलं कर्म, एक क्षण असा येतोय की ती त्याचं स्वतःचं अस्तित्वच काय ठेवत नाही. तो साधक जे केलं ते भगवंताच्याच करवी झालं, भगवंताची कृपा होती म्हणून ते घडलं. असं म्हणजे दैनंदिन ज्या वेळेला तो जीवन जगत असतो त्या टायमाला ती जे करेल ते काम, त्या प्रत्येक कामाला यश यायला का अडचण नाही. बघा, एखाद्या महिलेनं स्वयंपाक करत असताना जर भगवंताच्या नामस्मरणामध्ये जर तो स्वयंपाक केला तर तो प्रसाद निर्माण होतो.